नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 669 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,476 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 11,188 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 1 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 9,852 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 39 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये, 11,350 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,990 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरगा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,550 रुपये क्विंटल.